गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. कसे आहात सगळे? आणि आज काय माहिती आहे का, आज चालले का भाजी झालेली कुकरला, आज शिट्टी झाली पटापट. इकडे शिट्ट्या सगळं काम आवरून भांडे बिंडे घासून सगळं टाकाटकमध्ये. आणि एक आज काय झाले, लवकर उठले होते, काम झाले सगळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज निकाल आहे आपला आज नाही का निवडणुकीचा. तर का सकाळ झालं टी व्ही चालूच आहे. तर एक सांगायची गोष्ट म्हणजे तर लाडक्या बहिणी सगळ्यांच्या बघा, तर लाडक्या बहिणींनी सगळ्या भावांना लाडक्या भावांना निवडून दिले आणि सगळे भाऊ निवडून आलेत. लाडके भाव लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांना निवडून दिलेले. तर असू द्या, तर लाडक्या बहिणींना पैसे दिले तर लाडक्या भावाने त्याचं काही हे ठेवलेले नाही, ओवाळणी दिलेली दिवाळीला ह्याला, तर त्याचं काय त्यांनी म्हणजे परतफेड म्हणून त्यांना भावांना निवडून दिलेले. सकाळ धरणं बातम्या चालू इथं आणि सगळं काम आवरलं हो का घरातलं. आणि दिवसभर तेच निवडणुकी दुपारपर्यंतच देवपूजा वगैरे सगळे झालेले आहे. आणि एका कुंडीमध्ये वेल लावलेला, तर या वेलाला बघा गोकर्णीचं फुल, अशी फुलं यायला लागली आता. सगळी मस्त छान पूजा झाली की सकाळी सकाळी छान वाटतं. तर असू द्या, झाली पूजा. इकडं आपलं एक ह्याचं फुलं होतं ते पण व्हायला देवांना फुलं अगरबत्ती लावून पूजा केली की कसं छान वाटायला लागले, फ्रेश वाटते घरात. तर आता गॅस बंद करून म्हणजे चला एक रात्री व्हिडिओ काढला नाही, चालता बोलता एक सांगावं का फटाके उडते का टी व्हीला बातम्यांमध्ये फटाके उडवायला सुरुवात झाली. सगळे जास्त महायुतीचे दोनशे सतरा उमेदवार निवडून आले, म्हणजे सगळे लाडके भाऊ निवडून आले. लाडक्या बहिणींनी त्यांना मदत केली, लाडक्या बहिणींचा काहीतरी उपयोग झाला. तर असू द्या, चला आता गॅस बंद करते. भाजी झालेली आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. ओके, बाय सगळ्यांना.